वळूयात पुढच्या बातमीकडे. युगेंद्र आणि सुप्रिया सुळे यांनी आशा पवारांची भेट घेतलेली आहे. काटेवाडीतील घरी जाऊन त्यांची भेट घेतली आहे. अजित पवारांच्या काटेवाडीतील घरी जाऊन सुप्रिया सुळे आणि युगेंद्र पवार यांनी आशा काकींची भेट घेतलेली आहे. आपण अजित पवारांच्या घरी नाही तर आशा काकींच्या घरी गेलो होतो असं वक्तव्य सुप्रिया सुळे यांनी केलेलं आहे.
ते सगळे वारीच्या वाढणं वगैरे त्यांचं चाललं होतं, ते त्याच्यात व्यस्त होते. मी गेले, काकींना नमस्कार केला, काकींना भेटले, सुनेत्रा वहिनींच्या आई होत्या, त्यांचं दर्शन घेतलं, त्यांना नमस्कार केला आणि मी निघाले. कारण का आदरणीय पवार साहेबांचा कार्यक्रम आहे. तर मी त्या दोघींना म्हणजे सुनेत्रा वहिनींच्या आईंना आणि आशा काकींना दोघींनाही नमस्कार केला आम्ही दोघांनी, आणि आम्ही लवकर निघालो कारण का आम्हाला पिंपरीला जायचं.
काटेवाडीमध्ये तुम्ही सगळे एकत्र होता, दादा पण होते, तुम्ही पण होता, पण एकमेकांच्या समोर तुम्ही आला नाही किंवा संवाद तुमच्यातला झाला नाही, असं का झालं?
कारण का वारीचं जेवण लेफ्टला असतं आणि काकी आत घरात.
हा.